नमस्कार, N twenty four Jintur न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी रहीम शेख. पाहूया आजच्या ताज्या घडामोडी. जिंतूर तालुक्यातील वाघी गावात विनयभंगचा प्रयत्न. वाघी येथील सुमनबाई खंडू राठोड या महिलेने विनयभंगचा गुन्हा बामणी पोलीस स्टेशनला नोंदवला. सुमनबाई खंडू राठोड यांच्याकडून विहिरीच्या कामासाठी दोन लाख रुपये सुभाष रामराव राठोड यांनी दोन हजार तेवीसमध्ये घेतले होते. दहा जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत टाळाटाळ करत अकरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी पीडितास घरी बोलवले की मी तुझे पैसे देतो म्हणून पीडित महिला गेल्यास धमक्या देत मारहाण करून विनयभंग करण्याचा करण्यास सुरुवात केली. पीडित महिलेने ओरडा आरडाओरडा करून जीव वाचून मग घरी आली. घरी येऊन बहीण व भावाला सोबत घेऊन बामणी पोलीस स्टेशनला फिर्याद दिली. असे पीडित महिलेने सुमनबाई खंडू राठोड यांनी आमच्या चॅनलशी सांगितले. रामराव राठोड, शंकर राठोड, गजानन राठोड, सुभाष राठोड यांच्याशी यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पाहूया त्यांची खास मुलाखत. जिंतूर न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी रहीम शेख.
अलीम भाई क्या?
जिंतूर न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी रहीम शेख.
तू काय होतं बरं गेट परत थांब जोडी.
तुम्ही हे पीस बी अपलोड करणार का? हो सर.
नमस्कार, आज आम्ही जिंतूर तालुक्यातील वाघी या ठिकाणी आलोत.
सुमन सुमनबाई राठोड.
सुमनबाई राठोड यांच्या घरी यांच्यावर झालेला अत्याचार, कारण याच्या अत्याचाराचं कारण काय हे जाणून घेण्यासाठी आम्ही आलोत या ठिकाणी. पाहूया सुमन राठोड यांच्याशी आपण चर्चा करून काय अत्याचार झाला त्यांच्यावर. ताई, तुमचे काय म्हणणे आहे, तुमचे काय झालेले?
आमचं काय नाही, ते सुभाषनं पैसे आणले. अं, अं, ते म्हणले बाई पैसे घेतले मया कोण पैसे दे म्हणलं मला, मला हिरीचा कडा टाकाय, कडे कडे टाका, हिरीच्या कामासाठी घेतले, कडे टाकायसाठी.
पैसे साठी कशासाठी घेतले होते पैसे?
बाई मला तू पैसे दे, मी तुला सहा पाच सहा महिन्यापर्यंत मला पैसे दे.
पैसे सहा महिन्यापर्यंत पैसे दे, मी तुला परत वापस करतो. मला सारखं म्हणलं. मग अजून सहा महिने झाले. मी म्हणलं गेले घरी, सुभाष पैसे दे, थांब बाई अजून मी तुला बारा महिन्यानं देतो, मी मी कापसा आल्यावर देतो. असं करीत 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 मला असं ला तीन वर्षे व्हाले तर मला त्यानं असं लावलं सांगितलं, चॉकलेट दिलं तर मी गपचीप बसले.
तीन वर्ष व्हायले.
मग एका दिवशी बुधवारी आता बोलून घेतलं मला की ये बाई तुला पैसे देतो.
काल बोलून घेतलं.
घरी बोलिलं मला. सकाळी गेले दुपारावर दोन एक दोन वाजता ये म्हणले. मी आले एक दोन वाजता, परत आले सकाळी, डबल गेले. डबल गेल्याच मग नंतर म्हणले की तुला कायचे पैसे द्यायचे, तर तुझे पैसे कोणाकडे येतं, तुला पैसे तुला जीव मारतो, तू तू खतम करतो. मला घाणघाण शिया घाणघाण घिसाळी शियागाळी घाणघाण त्यानं दिले मला.
मी बोलतो
तू असे तसे करून पैसे कमिले, तुझे कशाचे पैसे येतात, तुला गण देणार नाही, काय करायचं तर करून घे, तू जाय कुठं जायचं तर सरकारात जाय.
तुला देणार नाही, काय करतो.
हे म्हणून मी सांगायले सरकारला, सा सरकारनं मला न्याय द्या, सरकारनं मला.
मी बोलले पोलीस स्टेशन जाईन तर मला मा
पोलीस स्टेशनला मी जाईन म्हणले तर मला म्हणले तू कुठं जाय जाय. तर मग मी पोलीस स्टेशनला गेले, मारून टाकीन पोलीस स्टेशनला गेल्यावर, तू जीव खतम करू तू कुठेही दिसलं तर.
पोलीस स्टेशन गेले जाई जाशील तर मारून टाकेन असं
याचा तिथून जाऊन आम्ही मग केस दाखल केली.
मारलं.
हां, भाऊ, मेवणे, बहीण, बहिणीनं बघितलं मग मारू लागले तर
केस करण्यासाठी सोबत तुमच्या कोण गेले?
पोलीस स्टेशनला का जाशील म्हणून मारलं.
पोलीस स्टेशनला पोलीस स्टेशनमध्ये
कोणत्या पोलीस स्टेशनला
पोलीस स्टेशनला का जाशील म्हणून मारलं.
पोलीस स्टेशनला का जाशील म्हणून मला अजून त्यानं घरी मारलं,
गेले तुम्ही?
घरामध्ये मारलं.
घरात नेऊन मारलं, मग एक कपडे ओढले, तुला तुला जीवच खतमच करतो म्हणून मला पोलीस स्टेशनला काऊन चालली म्हणून तुला अजून आम्ही खतम करू म्हणून मी पोलीस स्टेशनला गेले.
पोलीस स्टेशन गेली मारलं असं.
मला सरकारनं यायला अटक करावा आणि मला न्याय द्या.
मला मा मारण्याची धमकी दिली.
आपण बघू शकता या ठिकाणी या महिलेने त्या समोरच्या व्यक्तीला दोन लाख रुपये दिले आणि त्यांनी मागून घेतले की बाबा मी पाच सहा महिन्यानंतर देतो कापसावर, असे सांगून दोन लाख रुपये यांच्याकडून नेले. आणि आज उद्या आज उद्या करत करत कमीत कमी तीन वर्ष झाले, तरी आता त्यांनी काल अक दहा दहा तारखेला मागायला गेले.
तीन वर्ष
तिच्या बाद अकरा तारखेला दोन हजार पंचवीस रोजी मागायसाठी गेले तर त्यांना अश्लील हरकती केले आणि त्यांच्यावर अत्याचार केला.
घरी येऊन.
हे आपण सगळं त्यांच्या तोंडाशी ऐकलंय, पण आतापर्यंत त्या आरोपीला अटक झालेली नाहीये. नमस्कार. या ठिकाणी त्यांच्यासोबत गेलेले त्यांची बहीण सुद्धा आहे राठोड. ताई, तुम्हाला कसं कळालं की त्या ठिकाणी भांडण झाले म्हणून?
आम्हाला कळालं गलका होऊ लागले, तिथं भांडणं होऊ लागले. मग मी पळत गेले. पळत घेता जाताना आमच्या बहिणीला ओढून आणलं. क ते म्हणलं काहून आले म्हणून मला एक काठी घातली आणि तिथं आलो बाहेर पळून पळून आलो. मग आमच्या बहिणीच्या अंगावर कपडे नव्हते, कपडे अंगावर केले. मग बाहेर आलो. बाहेर आणून मग आमच्या भावाला मालकाला घेऊन पोलीस स्टेशनला गेलो.
हां.
पोलीस स्टेशनला गेले. मग गुन्हा त्या ठिकाणी गुन्हा नोंदवला पोलीस स्टेशनने?
हां, पोलीस. हां.
तुमची एफ I R घेतली पोलीसवाल्यांनी?
नाही
हो घेत.
ठीक आहे.
नाही नाही घेतलं.
किती पण अटक नाही कसं कसं
आठ बोले नाही काही नको.
मिळून ये.
मी मेहून आहे.
हां.
तर त्यांनी म्हणले की बाबा सकाळी बोललो होतो तर म्हणे दुपारी या आणि पैसे घेऊन जा. नंतर दुपारी बाई गेली पैसे आणायला, पैसे घेण्यासाठी. तर पैसे आणण्याच्या निमित्तानं घरी गेल्यानंतर पैसे मागितले यांनी. ते म्हणजे आज माझ्याकडे पैसे नाहीत, नाही देणार, काय करणार बघ कर तू.
हां, काय
तू
तर ते हां आणि नंतर
करायचं तर करून घ्या, काय करायचं करून घ्या, पैसे देणार नाही. तुला कुठं जायचं तिथं जाय, हां ठाण्यात जाय, कोर्टात जाय, तुला रुपया भेटणार नाही.
हां. काय करायचं कर.
हां, काय करून घेते करत. जीव जी मारहाण केली त्यानं घरात, दागिने मग तोडून घेतले, गजून मग कपड्याचे सरे व कपडे ओढले, त्या कोणी धरलं, कोणी मारायला सुरुवात केली.
मग तसं बोलल्यानंतर मग आणि
एवढा अन्याय करावं का?
रोज सुभाष
हां,
पैसे घेऊन
शंकर
कैची घेऊन मारायला आला ते सुभाषनं. एवढा अत्याचार करावं का बाया माणसावर? हां, याला शिक्षा द्यावा, याला मला न्याय द्या सरकारनं, याला मै न्याय दे न्याय द्याय ना.
मला व्यवस्था करू लागले, मला व्यवस्था करू लागले.
बेहोश बेहोश केलेले मला मारून, मला सूद नाही दोन घंटे.
इतकं
मला पोलीस स्टेशनला नेलं, मग तिथून मला भाऊ मेवणे बहीण ते ना धरलं, मला चाकू धरलं, हिच्या कातर धरली आणि मला तिथून मग येईन मला ॲडमिट केलं, जिंतूर केलं, जिंतूरहून परभणी ॲडमिट केलं. मग काल पोलीस स्टेशनला येऊन तर मी ते हे दिलं, केस टाकली.
अशी घ्या अशी सांगू शकत नाही.
घाण घाण शी दिली मला. तू असं करते सांगू शकत नाही की तेवढे मला घाण घाण शिया वापरलेत.
तुझे तुझे पैसे घरचे नाही तर.
हां, तुझे पैसे घरचे नाही तर असे म्हणून मला माझ्यावर अत्याचार करून येणं.
आपण या ठिकाणी बघू शकता की महिला खरेच महाराष्ट्रात काय मराठवाड्यामध्ये सुद्धा सुरक्षित नाही आहे. या महिलेवर एवढा अत्याचार झाला आहे. मी Rahim Shaikh, N twenty four Jintur news.